नको नकोय आणि दादा दादांना त्यांनाही नको आहेत होय दादा तुम्हाला पाहिजे ते नकोच येत ना नाही म्हणते दादा मत द्यायला लोक तयार नाहीत फक्त भाऊ उभा केलाय दांडके आणलेत ते दांडके पैसे देऊन आणले तर असे समोर धरायचे हा कसं काय इकडे कसं कसं आहे हा नाही तिकडचंच विकास हे कुठे विकासच नाही अरे मग हे अडीच अडीच हजार कोटी काय मी घरी नेले काय माझे इतके मोठे बंधारे झाले रस्ते झाले लाईटचं एवढं चाललंय सोलरचे झाले पन्नासचा ट्रान्सफॉर्मर आष्टीला बसला आहे एकशे बत्तीसचा याच्या आधी झाला होता तो काला से, नी ते मला वाटतं बाप्पूंच्या काळात झाला असेल म्हणजे वडिलांनी केलं त्याच्यावर पोरानेच केलं ह्यांच्या जन्ममध्ये काहीच नाही झालं हे फक्त प्रॉपर्ट्या कमीन्याच्या नादी लागली दोंडे साहेबाच्या मी जाहीर सांगितलं होतं मग आम्ही शेवट त्यांना भेटायला गेलो मला वाटलं म्हणते ना काय नो ठीक आहे आता तुम्हाला मिळालं तर मी असं असं करतो पण त्यांचं ते पाहिलं आता ते उभा राहायचे त्याच्यात मग आम्ही काही म्हणलो नाही तुम्ही थांबा फेंबा काही फक्त जाताना मला म्हणले आता माझं शेवटचं इलेक्शन बाहेर आल्यावर विचार केला म्हणलं पहिल्यानी राहिले होते अठ्याहत्तर साली अठ्याहत्तर साली पहिल्याने राहिले होते प्रचार काय होता धोंड्याचा घोडा जुन्या माणसाला माहितीये राव धोंड्याचा घोडा वढ्याला सोडा असा प्रचार होता आम्ही लहान लहान वर्ड पळायचो सात वर्षाचाच होतो मी सात वर्षाचा होतो त्यावेळेस पहिल्यानी उभं राहिले आणि मी आज त्रेपन्न वर्षाचा आहे तरी ते म्हणते माझं एवढं शेवटचं इलेक्शन काही जण ओबीसीच्या गावात म्हणत होता फुकायचंय आम्हाला फुकत नाही फुकत नाही लक्षात घ्या करायला जाता आणि गणपती होईन गणपती करायला जाता होईन मसुबा ते झालं नाही पाहिजे हे सगळ्यांनी लक्षात घ्या चर्चा काय निघते ओबेशीच्या गावामध्ये आता थोडस जातीवर बोलणं गरजेचं आहे चर्चा निघती की ताईला मराठ्यांनी पाडलं मराठ्यांनी नाही पाडलं हे आकडेवारी माझ्यापाशी लक्षात घ्या पंच्याहत्तर हजार दोनशे एकतीस मतं पडले तैला आष्टी तालुक्यात आष्टी तालुका म्हणतो मी चौसष्ट हजार दोनशे एकावन्न मतं आहेत बजरंग सोनोनेला दहा हजार नऊशे ऐंशी म्हणजे अकरा हजार मताचं लीड आष्टी तालुक्यातून ताईला आहे त्याच्यानंतर चौ किती दहा हजार नऊशे ऐंशी त्याच्यामुळे अकरा हजार पंच्याहत्तर हजार दोनशे एकतीस मतापैकी पंचवीस हजार मतं असते ताईच्या समाजाचे बावीस हजार मतं त्याच्यापैकी त्यांना झाले तीन हजार झाले नाहीत असं ग्रहित धरा मग बावीस हजार याच्यातून जर मायनस केले तर मग त्रेपन्न हजार कुणाचे कुणाचे आणि तुम्ही म्हणता मराठीन पाडलं कशाचं मराठीन पाडलं त्रेपन्न हजार मतं जर इथं दिले नसते तर इथूनच मायनस गेले असत्या का नसत्या काय केलं असतं तुम्ही ढाकणेसर पुढे शिरून मध्ये त्याच्यात काय झालं असतं मतं कमी पडली असते इथं इथं लीड दिलं पाटोद तालुक्यामध्ये पंकजताईला चौतीस हजार आठशे सोळा मतं पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर मतं बजरंग सोनवणेला अकराशे पंचावन्न मतांनी ताई इथं मायनस यात म्हणजे एक हजार मतानी बरोबर आहे एक हजार मतानी ताई इथं मायनस यात पाटो तालुक्यामध्ये ताईच्या समाजाचे गावं एकोणसाठ गावापैकी सतरा ते अठरा गावं थेरला व्हायला खडकवाडी तिकडं पलीकडं वडधरी बरोबर आहे काकड हिरा अलीकडे आलं की सावरगाव सरपंच बसलेली तर सावरगावचे बरोबर आहे ना कानात काय घातलं आमचं ऐकायच नाही काय तुम्हाला फोन लाव ला लावला होय त्याच्यानंतर येवलवाडी अलीकडे आलं की चिखली चिंचोली मा सांगवी संपले गाव हे सावरगाव अलीकडचं इतर सगळे गाव इतर समाजाचे तिथंही लोकांनी दुजाभाव केला नाही शिरूर तालुक्यामध्ये पस्तीस हजार तीनशे साठ मतं ताईला तेरा हजार चारशे मतं यांना एकवीस हजार नऊशे साठ मताचं लीड त्या ठिकाणी आहे तिथं त्यांच्या समाजाचे जा जा मतं जास्त असल्यामुळे एकवीस हजार नऊशे साठ मतं सगळं मिळून बत्तीस हजार दोनशे चोपन्न मताचं बत्तीस हजार दोनशे चोपन्न मताचं लीड जाईल आपल्या मतदारसंघातूने त्याच्यानंतर दहा हजार वाढले रायमो सर्कलमध्ये रायमो सर्कलमध्ये दहा हजार वाढले बीड शहरामध्ये घुसताना बेचाळीस हजार मताचं लीडतायचं होतं बीड शहरामध्ये घुसल्यानंतर नुसत्या बीड शहरानेच बेचाळीस हजार मताचं लीडतायचं खाऊन टाकलं इकडे आपल्या मतदारसंघामध्ये लीड दिलेला आहे लक्षात घ्या मुंडे साहेबासमोर सोबत काम केलेले कार्यकर्ते आहेत आम्ही मुंडे साहेबाच्या दोन हजार चौदाचं चा इलेक्शन ह्या पठ्ठ्यानी एकट्याने हँडल केलं होतं कुणीच बरोबर नव्हतं हे समोरचे त्यांच्या विरोधात त्यावेळेस उभे राहिले होते त्यांना आमदार केलं त्यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं ते केलं आणि तेच त्यांच्या ते आपोजमध्ये उभे राहिले माझ्यासारख्याला कुणी विचारलं असतं तर मी म्हणलो असतो मी एक पंचायत समिती सदस्य होतो मला आमदारकीच्या रेसमध्ये मुंडे साहेबांनी आणलं मी आत्ताही माझ्या लेकर बाळाला सांगून जाणार आहे की पुढच्या पिढीला सुद्धा सांगून जाणार आहे की त्या कुटुंबाचे आपल्यावर उपकार आहेत त्याला त्यांना कधी आडो वापरून जायचं नाही त्यांनी जर मला प्रवाहामध्ये आणलं नसतं तर आज मी आमदार दिसलो असतो का इथंच फिरलो असतो वाकी दैठ बरोबर आहे का नाही ह्याच ठिकाणी लक्षात घ्या इमानदारीने त्या इलेक्शनमध्ये केलं त्या इलेक्शन मध्ये यांनी आमच्यावर फार गोळ्या घातल्या सहा पोरांना आमच्या गोळ्या लागल्या होत्या रातोरात सगळ्या पोरांना दवाखान्यात नेलं तिथून पुन्हा दोन पोरं सिरियस होते त्यांना पुढं पाठवलं पुण्याला हे पाठ पाच वाजेपर्यंत नगरमध्ये केलं सहा जणांना ला गोळ्या लागल्या होत्या पुन्हाच कळून दिलं आहे पाच वाजता नगरमधून गावाकडे आलो सहा वाजता घरी आलो आंघोळ केली सात वाजता मतदान केलं आणि आठ वाजता अष्ट्याच्या बूथवर गेलो कारण त्या भागामध्ये जरा सेन्सिटिव्ह भाग आहे तिथं गेलो कुणाला दिवसभर कळू दिलं नाही काय झालंय ते सकाळी सकाळी साहेबाचा फोन आला अरे बाळासाहेब मी तिकडे निघालो आहे म्हणलं मी म्हणलं अजिबात यायचं नाही ते म्हणले अरे परिस्थिती अशी अशी तिथं झाली मला तिकडे यावं लागत नाही तर अडचणी होत्या मी म्हणलं साहेब एक लक्षात घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही फिरत फिरत यायचं शेवटी हा मतदारसंघ आहे तिथं तुम्ही यायचं आम्ही मरूत त्यावेळेस भूतं सोडूत हे साहेबाला आम्ही सांगितलं आम्ही मर्यापर्यंत भूत सोडणार नाहीत काळजी करू नका काय होईल म्हणायचं मतदारसंघात मी म्हणायचं तुम्हाला लीड राहील असं कसं बोलतो म्हणलं नाही लीड राहिलं तर परत या आयुष्यात तुम्हाला तोंड दाखवणार नाही अठरा हजार मताचं लीड देवे साहेबांना मिळालं एकटा पट्ट्या होतो आणि तुम्ही सगळेजण साथीदार मला त्या ठिकाणी होते राजा माणूस होता आपलं दुर्दैव ते गेले मुख्यमंत्र्यांचा जिल्हा राहिला असता पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव ज्या दिवशी त्यांचा सत्कार करायचा होता ते त्याच दिवशी त्यांचा ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंट झाल्यावर आपल्याला माझी माझ्याकडे जिम्मेदारी गहिनात गडाची होती सकाळी सकाळी निरोप आला आणि आम्ही एकदम खचून गेलो आज त्यांच्या जागेवर हे दोघंजण तिथं काम पाहतायत त्यांचं पाठराखण आपल्याला करायची बाळासाहेब आजबेला मत दिलं तो कुणाच्या पाठीशी उभं राहणार आहे धनुभाऊच्या पालकमंत्री ते होणार आहेत मग मी कुणाच्या पाठीमागं उभं राहणार आहे त्यांच्या मग मला मत म्हणजे कुणाला मदत कुणाला मग आता बाकी कसला विचार करायचा आहे काही मध्ये थोडंसं दूषित वातावरण इकडे तिकडे कोणतरी फोन करून केलं आता धनुबोनी सांगितलं अजिबात कुणाचं ऐकायचं नाही आपापले गावं सांभाळायचे आपापल्या गावात लीड कसं मिळेल हे पाहायचंय मी स्वतः इथं राहणार आहे माझे पोरं पुतणे सगळे राहणार आहेत तुमच्या केसालाही धका लागू देणार नाही तुमच्या केसाला जर धक्का लागला तर हे बाळासाहेब आजच्या जीवाला धक्का राहील बिंदासपणाने काम करायचं जा, कुठलीच अडचण येऊ जा देत नाही तुम्ही फक्त सगळे खंबीर राहा माझ्यावर बाकीच्या गोष्टी सोडा ह्या ज्या दुर्या यांना सुद्धा ह्या सभेमधून आवाहन करतो सगळ्यांचे दोन नंबरचे धंदे दोन दिवस निघून जाते तिसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला राहायला नाहीत पुन्हा तुम्हाला माझ्या पद्धतीने विनंती करायला भेटल म्हणजे माझ्या पद्धतीने म्हणजे हात जोडून बरोबर त्याच्यामुळं सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने इलेक्शन होऊ द्या तुम्ही तुमच्या काम सांगा मी माझ्या काम सांगतो तुम्ही काय करणार आहे ते सांगा मी काय करणार आहे ते सांगतो हे असले दाब टाकून आणि दबट टाकून इलेक्शन होत नसतात पुष्ट्याच्या आत जाणार आहेत काय तुम्ही पुष्ट्याच्या आत लोक काय करते थे? तुम्हाला काय करणार आहे आणि लोकांनी ठरवलंय ठरवलंय का नाही अरे वर हात करून सांगा सगळ्या ठरवलंय का नाही मागचे सगळ्यांनी एकदा वर हात करून सांगा ठरवलंय का नाही मग आता येत्या वीस तारखेला म्हणजे परवा दिवशी सकाळी गड्याळ हे आपलं चिन्ह आहे दादा म्हणले आमच्या दोघांचा बी एक नंबरला आलंय त्यांचा आमचा स्वभाव जुळतो म्हणजे आमचा दोघांचाही स्वभाव सारखा आहे खरं बोलणं जे होईल त्याला होईल म्हणणं जे नाही होणार त्याला नाही म्हणणं त्याच्यामुळं त्याच्यामुळं आमचं जुळतंय काम करणारे माणूस आहेत मुख्यमंत्री असा माणूस व्हायला पाहिजे सकाळी सातपासून कामात असते कामाशिवाय दुसरं काय नाही दुपारी एकला जेवायला गेले तर दीडला परत येते जसं काय ड्युटीला आहेत रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत बारा एक वाजेपर्यंत जरी आमच्या बैठका चालल्या तरी सकाळी साडेसहाला रेडी अशा माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत आणि भविष्यात त्यांनी आता सांगितलं की पाच हजार कोटीचा ते पाच म्हणलेत त्यांचं उलट चुकलंय मी दहा हजार कोटीचा निधी ह्या मतदारसंघामध्ये पुढच्या पाच वर्षात आणणार कारण सगळ्या मंत्रालयातल्या बाळीबुळी मला माहीत झाल्यात कुठून कसं आणायचं ते त्याच्यामुळे ती काळजी करू नका येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी एक नंबरला माझं चिन्ह आहे आणि घड्याळ हे चिन्ह आहे बाकी एक त्याच्या आधी विनंती करतो जी प्रत्येक गावात मी केली एवढा जरी चुकलो असलो एवढा तरी मला मत देऊ नका एवढा चुकलो असलो तरी आणि जर चुकलो नसेल तर वीस तारखेला पुन्हा मला आपण सगळेजण संधी देतात याची मी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद या ठिकाणी काही पक्ष प्रवेश होत आहेत